देहबिंब किंवा बॉडी इमेज ही एक संकल्पना आहे जी केवळ शारीरिक रूपरेषेवर आधारित नाही, तर त्या शरीराला समाजात, संस्कृतीत, आधुनिक माध्यमांमध्ये मिळालेल्या स्थानावर देखील आधारित आहे. इतिहासात देवी देवतांच्या प्रतिमांपासून ते आजच्या इंस्टाग्रामवरच्या फिल्टर्सपर्यंत स्त्रीच्या शरीराबद्दलचे दृष्टिकोन आणि त्याचे सामाजिक महत्त्व वेळोवेळी बदलले आहे. पुरातन काळात देवींच्या प्रतिमांमध्ये शरीराच्या एका विशिष्ट आणि आदर्श रूपाची कल्पना होती, ज्याने त्या काळातील स्त्रीच्या सौंदर्याची, तिच्या सामाजिक स्थानाची व्याख्या केली. या प्रतिमांमध्ये प्राय फुललेल्या आणि समृद्ध शरीराची कल्पना होती, जिच्यात स्थिरता, समृद्धी आणि मातृत्व यांचा संगम होता. आजच्या डिजिटल युगात खास करून सोशल मीडियाच्या प्रभावामुळे स्त्रीच्या देहबिंबाची संकल्पना एक नवीन वळण घेत आहे. इंस्टाग्राम, फेसबुक आणि अन्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर शरीराच्या आदर्श प्रतिमांचा दबाव प्रचंड आहे. येथे आदर्श सौंदर्याचे रूप पातळ शरीर, समतोल चेहरा, लांबलेले केस असे असते आणि यामुळे स्त्रियांमध्ये शारीरिक रूपाबद्दलच्या असमाधानाची भावना निर्माण होते, जे कधीकधी आत्मविश्वासाला हानी पोहोचवते. सोशल मीडियावर असलेल्या डिजिटल फिल्टर्सच्या मदतीने स्त्रिया शारीरिक दोषांना दडवू शकतात, परंतु या फिल्टर्समुळे वास्तवातील शरीराची संकल्पना आणि त्याचे आदर्श रूप यामध्ये एक मोठा भेद निर्माण होतो. पुरातन कथांमध्ये आणि लोककथांमध्ये देवी, राणी किंवा दैवी पात्रांची शारीरिक रूपे काही प्रमाणात समाजाच्या आदर्श मानकांशी जुळतात आणि त्यात सौंदर्याचे, समृद्धीचे आणि शक्तीचे प्रतीक दर्शवले जाते. पण जसजसा काळ बदलला तसतसे स्त्रीच्या शरीराच्या रूपाबद्दलच्या सामाजिक अपेक्षा बदलत गेल्या. आजच्या आधुनिक जगात शरीराच्या आदर्श प्रतिमेचे रूप तंत्रज्ञान आणि समाजाच्या दबावावर आधारित आहे. सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावामुळे अनेकदा त्या आदर्श रूपांची परिभाषा असू शकते, जिचा समाजावर अनावश्यक आणि अप्राकृतिक प्रभाव पडतो. सध्याच्या काळात डिजिटल फिल्टरचा वापर यामुळे स्त्रीच्या देहबिंबाची संकल्पना आणखीन बदलली. त्यामुळे एक असामान्य आणि कृत्रिम सौंदर्याची छाया तयार केली गेली, जी शारीरिक असंस्कृती, सामर्थ्य आणि खरेपणाशी विसंगत आहे. या फिल्टर्समुळे वास्तव आणि काल्पनिकता यामध्ये एक भिन्नता निर्माण झाली आहे, जिचा परिणाम अनेकदा मानसिक आरोग्यावर होतो. यामुळे एक अवास्तव, अपूर्ण आदर्श देहबिंब तयार होतो, जो स्त्रीच्या आत्मविश्वासावर, मानसिक आरोग्यावर आणि सामाजिक संबंधावर प्रभाव टाकतो. या बदलत्या देहबिंबाच्या संकल्पनेवर चर्चा करताना हे महत्त्वाचं आहे की स्त्रीला तिच्या शरीराच्या प्रत्येक रूपाचा स्वीकार करणं, त्यातल्या गुणांची, शक्तींची आणि सुंदरतेची ओळख करणं आवश्यक आहे. शारीरिक सौंदर्याचे समाजात असलेली विविध रूपं आणि त्यात बदल घडवणारी मीडिया या सर्व गोष्टी एकत्र करून देहबिंबाच्या संकल्पनेचा एक व्यापक विचार केला जातो.